या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमची स्किन कशी आहे, नेमकी स्किन स्किन म्हणजे जवळपास नव्वद टक्के भारतीयांची स्किन ऑइली आहे. आता तुमची स्किन टाईप कशी आहे हे कसं ओळखायचं, तर सर्वात अगोदर तुम्हाला फेस वॉश करून घ्यायचं आहे. तर बेसिक तीन चार प्रकारचे फॉर्म्युलेशन असतात, जेल बेस मॉइश्चरायझर असतं. आणि एक टीप मी तुम्हाला देईल मित्रांनो. कसं काय राव, मजेत ना? मी vishwas patil परत एकदा सर्वांचं खूप स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलोय मी. आज आपण खरंच खूपच स्पेसिफिकली हा व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी. मला माहिती आहे की most of the men around here have oily skin, म्हणजे जवळपास नव्वद टक्के भारतीयांची स्किन ऑइली आहे आणि लोकांना हेच कळत नाही की भाई मी मॉइश्चरायझर कोणतं निवडायला हवं आणि कोणत्या ब्रँडचं मॉइश्चरायझर चांगलं आहे. मी डेफिनेटली तुम्हाला माझे रेकमेंडेशन पण देणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची स्किन कोणत्या प्रकारची आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे किंवा शिकवणार आहे. म्हणून मित्रांनो पूर्ण व्हिडिओ नक्की बघत राहा. तर आजचा व्हिडिओ हा राहणार आहे डेडिकेटेड मॉइश्चरायझरबद्दल, की मॉइश्चरायझर कोणतं वापरायला हवं, काय वापरायला हवं, कसं वापरायला हवं, कोणत्या ब्रँडचं वापरायला हवं, कधी वापरायला हवं, या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन तुम्हाला आज मिळून जाईल. आणि मॉइश्चरायझर खरंच इतकं इम्पॉर्टंट आहे का की ते तुम्ही डेली वापरायला हवं, याही गोष्टींची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. तर नक्की बघत राहा. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमची स्किन कशी आहे, नेमकी स्किन तुमची ऑइली आहे की ड्राय आहे की कॉम्बिनेशन आहे की नॉर्मल आहे, हे तुम्हाला या व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की कळून जाईल. तर मित्रांनो, आता आपण सर्वात अगोदर बघूया की मॉइश्चरायझर महत्त्वाचं काय आहे, कारण ते तुमच्या स्किनला हायड्रेट करतं. नंबर दोन, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आला असेल तर ते मॉइश्चरायझर त्याला ब्लेमिश करतं, सॉफ्ट करतं, म्हणजे थोडंफार नाहीसं करतं, तुमची स्किन बॅरियर ते स्ट्रॉंग करतं आणि तुमच्या स्किनवर जर ड्रायनेस वगैरे असेल तर ते सुद्धा ते दूर करतं. त्यामुळे मॉइश्चरायझर खूप महत्त्वाचं आहे. तुमचा जर असा गैरसमज असेल की तुमच्या स्किनवर प्रचंड ऑइल आहे त्याच्यामुळे तुम्हाला मॉइश्चरायझर लावण्याची गरज नाही, तर असा विषय अजिबात नाहीये. जरी तुमची स्किन ऑइली असेल तरीही तुम्हाला मॉइश्चरायझर अप्लाय करावं लागतं, पण ते वेगळ्या प्रकारचं मॉइश्चरायझर तुम्हाला अप्लाय करावं लागतं. नेमका काय फरक असतो स्किन नॅचरल ऑइलमध्ये आणि मॉइश्चरायझरमध्ये? तर नॅचरल ऑइल स्किन प्रोड्यूस करते, तर मॉइश्चरायझर हे आपल्याला वरतून अप्लाय करावं लागतं तुकतुकीत त्वचेसाठी. मित्रांनो, हे जे स्किनचं नॅचरल ऑइल असतं ते सिबॅसियस ग्लँड्सपासून निर्माण झालेलं असतं. तर मॉइश्चरायझर आपण जे वरतून लावतो ते मॉइश्चरायझर पाणी, ग्लिसरीन आणि वेगवेगळे इमोलियंट्स असतात त्याच्यापासून बनलेलं असतं. जास्तच तुमची स्किन ऑइल प्रोड्यूस करत असेल तर ते तुमच्या स्किनला तेलकट करतं, ऑइली करतं, म्हणून तुमची त्वचा जरा जास्तच तेलकट दिसते किंवा चिपचिपी दिसते. आणि मॉइश्चरायझर जे असतं ते तुमच्या स्किनला हायड्रेट करतं आणि विशेष म्हणजे वॉटरही तुमच्या स्किनमध्ये लॉक करतं. तुमची स्किन जर जास्त ऑइल प्रोड्यूस करत असेल तर तुमच्या स्किनवरचे जे छिद्र असतात ते आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, पण छोटे छोटे छिद्र असतात. मुलांच्या स्किनवर तर जबरदस्त दिसतात, खूप मोठे मोठे छिद्र असतात. ते स्किन ऑइल क्लॉग करतं, म्हणजे बंद करतं, त्याच्यामुळे तुम्हाला पिंपल्स वगैरे येण्यासाठी सुरुवात होते. विशेषतः तुम्ही जर टीनेज असाल, म्हणजे तुमचं वय जर पंधरा ते वीसमधलं असेल तर खूप जास्त ऑइल प्रोड्यूस करते स्किन आणि तुम्हाला पिंपल वगैरे येतात. तर आणि या उलट तुम्ही जर योग्य मॉइश्चरायझर निवडलं तर तुमचे पिंपल जाऊ शकतात. आता तुमची स्किन टाईप कशी आहे हे कसं ओळखायचं, तर सर्वात अगोदर तुम्हाला फेस वॉश करून घ्यायचा आहे. फेस वॉश केल्यानंतर तुम्हाला काहीच वापरायचं नाही आहे, तुम्हाला टोनर लावायचं नाही आहे, तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं नाही आहे, तुम्हाला सनस्क्रीन लावायचं नाही आहे, तुम्हाला काहीच लावायचं नाही आहे आणि तुम्हाला एक तास तसंच बसायचं आहे, म्हणजे तुम्ही तुमचे कामं वगैरे करू शकता. आणि एक तासानंतर तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचं आहे की तुम्हाला तुमची स्किन जर टाईट वाटत असेल, डल वाटत असेल तर तुमची स्किन ड्राय आहे.
जर तुमची स्किन डोक्यावरती आणि नाकावरती, याला याला ॲक्च्युली टी झोन पण म्हणतात, तर तुमची स्किन कॉम्बिनेशन आहे. जर तुमचा चेहरा सगळीकडे चमकत असेल, चमचम चमचम तेलाने भरलेलं, तर तुमची स्किन ऑइली आहे. जी जी माझी स्किन टाईप, जर तुम्हाला तुमच्या स्किनवर ड्रायनेस वाटत नसेल, जर शाईन वाटत नसेल, थोडंफार पण ऑइल वाटत नसेल, तर तुमची स्किन नॉर्मल आहे. आणि तुमची स्किन जर कोणताही प्रोडक्ट लावल्यानंतर अशी जळजळ होत असेल किंवा अंगार होत असेल तुमच्या स्किनची, तर तुमची स्किन प्रचंड सेन्सिटिव्ह आहे, जी की माझी होती जवळपास एक दीड वर्षांपूर्वी, but thank God I have recovered it. मी कसं रिकवर केलं ते पण मी तुम्हाला नंतर सांगेल, पण आज आपण मॉइश्चरायझरबद्दल बोलूया. आता या सगळ्या प्रकारांमधून मुलांची स्किन जी असते ती असते ऑइली किंवा असते कॉम्बिनेशन स्किन. त्याला कारणही भरपूर असतात भावांनो. आपले ओपन पोर्स मोठे मोठे असतात, स्किन जाड असते, ऑइल प्रोडक्शन खूप जास्त असतं, त्याच्यानंतर स्किनला खूप जास्त टेक्स्चर असतं, आपल्याला घाम खूप जास्त येतो. I mean या डेफिनेटली गोष्टी असायलाच हव्या. लय बी चिकना थोबाड करण्याच्या मागं लागू नका मित्रांनो, लय बांगड्या दिसतात ते. आणि तुमची जर ऑइली स्किन आणि कॉम्बिनेशन स्किन असेल मित्रांनो, तर welcome to the club. तर मी तुम्हाला याच ऑइली स्किन आणि कॉम्बिनेशन स्किनबद्दल आज सांगणार आहे की तुमच्या ऑइली स्किन किंवा कॉम्बिनेशन स्किनला कोणतं मॉइश्चरायझर बेस्ट राहील. आता आपण सर्वात अगोदर बघूया मॉइश्चरायझरचे टाईप्स कोणकोणते आहेत, कोणकोणत्या प्रकारचे मॉइश्चरायझर्स मार्केटमध्ये बनतात किंवा कोणकोणत्या प्रकारचे मॉइश्चरायझर्स कंपन्या बनवतात. तर बेसिक तीन चार प्रकारचे फॉर्म्युलेशन असतात. जेल बेस मॉइश्चरायझर असतं, त्याच्यानंतर क्रीम बेस मॉइश्चरायझर असतं, त्याच्यानंतर लोशन असतं, त्याच्यानंतर ऑइल बेस मॉइश्चरायझर पण असतं ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय असते त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर वॉटर बेस पण मॉइश्चरायझर असतं, ते बेस्ट असतं ॲक्च्युली ऑइली स्किनसाठी. तर ज्यांची खूप जास्त ऑइली स्किन आहे त्यांच्यासाठी मी रेकमेंड करेल की तुम्ही जेल बेस किंवा वॉटर बेस मॉइश्चरायझर वापरले तर ते बेस्ट राहील. ज्याच्यामध्ये नायासिनामाइड असेल, ज्याच्यामध्ये ॲलोवेरा असेल, ज्याच्यामध्ये वॉटर बेस फॉर्म्युला असतील. तुम्हाला फ्रेग्रन्स जर आवडत असेल तर ठीक, नाही तर नसले तर ते बेटरच आहे. टी ट्री एक्स्ट्रॅक्ट असतील काही तर ते पण चालेल. आता मी स्वतः कोणते मॉइश्चरायझर वापरलेले आहेत, तर मी प्रचंड मॉइश्चरायझर वापरलेले आहेत मार्केटमधले, खूप जास्त. ॲक्च्युली तेव्हा सांगण्यासाठी कोणी नव्हतं मागच्या सात आठ वर्षांपूर्वी. सात आठ वर्षांपासून मी प्रचंड एक्सपिरियन्स घेतलेले आहेत मॉइश्चरायझरबद्दल. आणि मुलांचं असं असतं की मुलांनी एखादी बॉटल ऑर्डर केली मॉइश्चरायझरची तर ती त्यांना वर्षभर चालते. त्याच्यामुळे ॲक्च्युली मला प्रचंड वेळ लागला मॉइश्चरायझरचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी. तर मी मुळात जवळपास जेही मी वीस पंचवीस मॉइश्चरायझर वापरलेले आहेत मागच्या सात आठ वर्षांमध्ये, त्याच्यापैकी मी चार पाच मॉइश्चरायझर मी काढलेले आहेत बाजूला आणि तेच मी ॲक्च्युली यूज करतोय. आता त्याच्या काही बॉटल्स माझ्याकडे आहेत, काही बॉटल नाही आहेत, बट ज्या आहेत मी त्या तुम्हाला नक्की दाखवतो. आता सर्वात अगोदर जे मॉइश्चरायझर मी यूज केलेलं आहे ते हे EMOLENEचं मॉइश्चरायझर. मी जवळपास हे मॉइश्चरायझर दीड वर्ष यूज केलं आहे, पण मला हे माहिती नव्हतं की या मॉइश्चरायझरचा स्कोअर जो आहे कोमेडोजेनिक स्कोअर, तो जवळपास पाच आहे. आता कोमेडोजेनिक स्कोअर म्हणजे काय, कोमेडोजेनिक इंग्रेडियंट म्हणजे काय, असे इंग्रेडियंट जे तुमचे छिद्र, तुमच्या त्वचेचे छिद्र बंद करतात आणि तुम्हाला त्याच्यामुळे पिंपल येतात.
तर अशा प्रोडक्ट्सला किंवा अशा इन्ग्रेडियंटला म्हटलं जातं कोमेडोजेनिक इन्ग्रेडियंट. तर याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहे काही, त्याचा कोमेडोजेनिक स्कोर आहे जवळपास पाच, म्हणजे फोर पॉईंट फाय आहे ॲक्च्युली. त्याच्यामुळे it is high in comedogenic score. त्याच्यामुळे मी हे नंतर वापरणं बंद केलं. ॲक्च्युली त्या दीड वर्षामध्ये मला पिंपल यायचे, बट I thought की भाई चला माझ्या लाईफस्टाईलमुळे येत असतील थोडाफार वगैरे. मी I was not able to manage my lifestyle back then. But मग हळूहळू हळूहळू कळलं की भाई यामुळे सुद्धा पिंपल येतात. पण हे one of the best moisturiser आहे. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही डेफिनेटली वापरू शकता. खूपच पातळ आहे आणि तुमच्या स्किनला तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला लगेच थंड थंड जाणवेल आणि हे लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. हे ॲक्च्युली मला खरंच खूप आवडतं, बट मी वापरू शकत नाही कारण माझी स्किन ऑइली आहे. पण तुमची स्किन जर ड्राय असेल तर तुम्ही डेफिनेटली वापरू शकता आणि तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्ही आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस हे वापरू शकता. हे जे आहे CERATOPचं मॉइश्चरायझर, हे पण खूप लाईट वेट आहे. हे पण मी जवळपास एक वर्ष वापरले. हिरानंदानी जे डर्मॅटॉलॉजिस्ट होते त्यांनी रेकमेंड केलेलं. It was one of the best moisturiser. याचा वास पण खूप छान आहे आणि याच्यामध्ये इन्ग्रेडियंट पण खूप चांगले आहेत, सेरामाइड वगैरे, सेरामाइड, ॲलांटॉइन वगैरे सारखे इन्ग्रेडियंट याच्यामध्ये आहे जे तुमची स्किन खरंच खूप जास्त हायड्रेट करतं. त्याच्यानंतर नंबर तीनवर आहे हे ॲक्च्युली मी खरंच घेणार नव्हतो कारण प्रचंड एक्सपेन्सिव्ह आहे. या रेटमध्ये हे फक्त पन्नास एम एल मला मिळालेलं आणि मला माहिती नाही, बट मला अगोदरपासून ॲलोवेराचे प्रोडक्ट लावल्यानंतर स्किनला खाज येते. मला माहिती नव्हतं की हे मोस्ट ऑफ the product जे आहे ते ॲलोवेरापासून बनलेलं आहे. त्यामध्ये स्किनला सुदिंग जे इन्ग्रेडियंट आहे जसं की ॲलंटॉइन आणि पॅथेनॉल हे इन्ग्रेडियंट मेजर प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही वापरू शकता. खूप चांगलं प्रोडक्ट आहे सेबामेडचं. तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला लाव वाटणारच नाही की तुम्ही काही प्रोडक्ट तुमच्या स्किनला लावलेलं आहे म्हणून. हे लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाणार आणि खूप जास्त लाईट वेट आहे. इतर प्रोडक्टचा पी एच लेवल पण आपल्याला माहिती नसतो, पण याचा पी एच लेवल पण फाय पॉईंट फाईव्ह आहे जो आपल्या स्किनचाच असतो. त्याच्यानंतर मी हे जे वापरलेलं आहे हे ॲक्च्युली मला डॉट अँड कीचं प्रमोशनसाठी आलेलं, बट मी सहज वापरून बघितलं. It is also very nice, matte finish आहे. तुम्हाला जर ऑइल वगैरे जास्त येत असेल, हे मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्हाला एकदम मॅट फिनिश मिळेल याच्यामुळे आणि हे ॲब्झॉर्ब पण खूप लवकर होतं. त्याच्यानंतर गाईज मी दोन मॉइश्चरायझर तुम्हाला खरंच खूप रेकमेंड करेल की भाई तुम्ही घ्याच. एक तुम्ही न्यूट्रोजिनाचं बघितलं असेल, ही त्याची कॉपी आहे. मला आता माहिती नाही की कोणी अगोदर काढलं, न्यूट्रोजिनाने काढलं की प्लमनी काढलं. प्लमनी बहुतेक न्यूट्रोजिनाची कॉपी केलेली आहे, कारण हे दोन्ही प्रोडक्ट सेम आहेत आणि हे खूप जास्त लाईट वेट आहे. या मॉइश्चरायझरमध्ये मेन इन्ग्रेडियंट आहे नायासिनेमाइड आणि राईस वॉटर, जे की एकदम पाण्यासारखे आहे. तुम्ही तुमच्या स्किनला लावल्यानंतर हे लगेच ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि खूप जास्त हायड्रेट करतं हे तुमची स्किन. मला हे प्रचंड आवडलेलं आहे आणि थोडाफार प्राईसचा फरक आहे गाईज. न्यूट्रोजिना जवळपास एट हंड्रेडला आहे आणि हे समथिंग फाय फिफ्टीला आहे. दोघांची क्वांटिटी सेम आहे, बट प्राईसचा थोडाफार डिफरन्स आहे. बट मला याचा वासही अजिबात आवडत नाही. याच्यामध्ये फ्रेग्रन्स वगैरे मला माहिती नाही आहे की नाही, बट याचा फ्रेग्रन्स काहीतरी सडलेल्या राईससारखा येतो थोडाफार. I generally don't like it. त्याच्यानंतर गाईज सध्या मी जे वापरतोय मागच्या जवळपास एक ते दीड वर्षांपासून अकोस्माचे मॉइश्चरायझर. माझे ऑलरेडी त्याचे दोन बॉटल संपलेले आहेत, ही तिसरी बॉटल आहे. And this is one of the best moisturiser in the market. म्हणजे हेच मॉइश्चरायझर जे आहे ते मी लाईक आतापर्यंत तरी तुम्हाला मी रेकमेंड करू शकतो की this is the best moisturizer for oily skin. आणि याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट आहेत रोझिप ऑइल आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेरामाइड. आता तुम्ही म्हणाल की रोझिप ऑइल कोमिडोजेनिक नाही का? नाही, रोझिप ऑइलचा कोमिडोजेनिक स्कोअर हार्डली एक की दोन आहे, त्याच्यामुळे it is good for oily skin. आणि याचा फ्रेग्रन्स पण खूप चांगला आहे. मला ॲक्च्युली फ्रेग्रन्सवाले प्रोडक्ट आवडत नाही अजिबात, बट खूप छान फ्रेग्रन्स आहे याचा. तुमची जर ऑइली स्किन असेल तर मी शंभर टक्के तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही शंभर टक्के हे प्रोडक्ट वापरा. आता त्याच्यानंतर मी अगोदरही काही प्रोडक्ट वापरलेले आहेत जे की मला चांगले वाटलेले मार्केटमधले, पण त्याचे आता माझ्याकडे काहीच नाही आहे. मागच्या पाच सहा वर्षांपूर्वी वापरलेले, माझ्याकडे बॉक्सही नाही आहे किंवा काहीच नाही आहे, पण ते मी तुम्हाला डेफिनेटली रेकमेंड करेल. मिनिमलिस्टचं बी फाईव्ह मॉइश्चरायझर, हे पण खूप छान मॉइश्चरायझर आहे. लगेच ॲब्झॉर्ब करून घेते स्किन. याला थोडं मॅटी फिनिश आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर मॅट फिनिश आवडत असेल तर तुम्ही डेफिनेटली हे मॉइश्चरायझर घेऊ शकता. त्याच्यानंतर हे सेरावीचं ऑइल कंट्रोल जे मॉइश्चरायझर आहे ते पण खूप छान आहे. थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, पण ऑइल कंट्रोल म्हणजे हे तुमचं सीबम प्रोडक्शन पण खूप जास्त कमी करतं आणि तुमची स्किन अगोदरपेक्षा खूप कमी ऑइली दिसते. आणि जर तुम्हाला थोडेफार नॅचरल इन्ग्रेडियंट हवे असतील तर तुम्ही हे सुगंधाचं व्हाईट लोटस मॉइश्चरायझर पण ट्राय करू शकता. हे पण प्रचंड छान आहे. लावल्यानंतर हे सिरम लगेच ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये. त्याच्यानंतर एक बायोडर्माचं पण आहे, मला नेमकं नाव आठवत नाही आहे, मी या ठिकाणी फोटो वगैरे टाकून देईल त्याचा. त्याच्यानंतर एक डिकन्स्ट्रक्टचं पण आहे जे मी ट्राय केलेलं. त्याच्यानंतर बाकीचे पण मॉइश्चरायझर आहेत जे की मी तुम्हाला त्याची लिंक वगैरे टाकून देईल, बट ते थोडे एक्सपेन्सिव्ह आहेत. हे तुम्हाला बजेटमध्ये खूप छान चांगले मॉइश्चरायझर आहेत जे तुम्ही डेफिनेटली परचेस करू शकता. आणि एक एक टीप मी तुम्हाला देईल मित्रांनो, आणि तुम्हाला जर बजेट फ्रेंडली मॉइश्चरायझर हवे असतील तुमच्या ऑइली स्किनसाठी, आणि त्याचाही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली दिली, तुम्ही त्या लिंकवर टॅप करून तो व्हिडिओ पण बघू शकता.
टीप मी तुम्हाला देईल मित्रांनो.
तर that's it guys, hope you guys like this video. आणि आशा करतो की तुम्हाला तुमचा स्किन टाईप कळाला असेल आणि मी जे रेकमेंड केलेले प्रोडक्ट असतील ते तुम्हाला आवडले असेल. जर तुम्हाला ते प्रोडक्ट परचेस करायचे असेल तर मी बायोमध्ये सगळ्या प्रोडक्टची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही परचेस करू शकता तिथून, किंवा माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे. आता मॉइश्चरायझर नेमकं तुम्ही कधी लावू शकता? सकाळी फेस वॉश केल्यानंतर तुम्ही जेव्हा टॉवल ड्राय करता, तुमची तुमची स्किन, तुमचा फेस, टॉवल ड्राय म्हणजे काय, टॉवलनी तेव्हा जेव्हा फक्त डॅप करता, खरडून पुसू नका डायरेक्ट. डॅप केल्यानंतर तुम तुमची स्किन जेव्हा थोडी ओली असते तेव्हा लगेच तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता आणि त्याच्यावरून तुम्ही सनस्क्रीन लावू शकता. आता मॉर्निंगचं आणि नाईटचं मॉइश्चरायझर वेगवेगळं असायला हवं का? डिपेंड करतं की जर तुम्हाला एक्स्ट्रा हायड्रेशन हवं असेल तर मग तुम्ही बायोडर्मा असेल किंवा बी फाईव्ह असेल, असे असे एक्स्ट्रा हायड्रेटिंग इमोलियंट असणारे मॉइश्चरायझर ट्राय करू शकता रात्रीच्या वेळेस, म्हणजे तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नसते तेव्हा. सकाळी तुम्ही हेच जे मी मॉइश्चरायझर रेकमेंड केलेले आहेत आणि ज्यांची लिंक दिलेली आहे तेच मॉइश्चरायझर वापरा. आणि होप सो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा या चॅनलला, आणि अजूनही मी अशा भरपूर व्हिडिओज घेऊन येणार आहे.